जरांगे असतील, भुजबळ असतील, हाके असतील, कुणी आणखी असतील, ते सगळेच एक करमणूक प्रधान कार्यक्रम आहे त्यांचा. व्यक्तिगत कुठल्या तरी कुटुंबाचा पुरावा त्या गॅजेटमध्ये सापडणं शक्य नाही. मी जर क्लासचा आणि कास्टचा मुद्दा सोडवलाच नाही मुळात, तर तुमचे हे सगळे आंदोलन फिजूल त्याच लोकांना ज्यांनी आतापर्यंत मिळू दिलेलं नाही आहे. म्हणजे तुम्ही कुणाचे तरी प्यादे म्हणून काम करताय का, असा संशय घ्यायला वाव आहे. हां, मी दोन मुद्दे स्पष्टच सांगितले.
थोडंसं.
एक तर खराडीतलं ते वक्तव्य, दुसरी ही मागण्यांमधली 6 क्रमांकाची मागणी जी आहे ही आरक्षणाच्या स्पिरिटला धरून नाही. माझ्या चुलत चुलत नातेवाईकाकडं कुणबीचं सर्टिफिकेट आहे हे सिद्ध करण्यासाठी जे रेकॉर्ड असतात, महसुली म्हणा किंवा जन्ममृत्यूच्या नोंदी म्हणा, त्या काही हैदराबाद गॅझेटमध्ये नाही आहे.
प्रेक्षक हो, सध्या maratha आरक्षणाचा मुद्दा आपण राज्यामध्ये खूप चर्चेचा विषय बनलेला पाहिलेला आहे. एकीकडे maratha समाजासाठी जे आंदोलन करते होते maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानामध्ये आपला मोर्चा नेला होता आणि त्यांच्या मागणीला यश देखील आलेलं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे maratha समाजामध्ये एकीकडे आनंदाचं वातावरण आहे, मात्र दुसरीकडे याच मनोज जरांगेंना विरोध करणारे अनेक व्यक्ती देखील आहेत. आज आपल्या सोबत उपस्थित आहेत ज्येष्ठ पत्रकार Dhananjay Kangude. त्यांचा देखील मनोज जरांगेंच्या काही तात्विक मागण्यांना विरोध आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात त्यांचा हा विरोध नेमका का आहे. नमस्कार सर, जसं की मी आता उल्लेख केला maratha आरक्षणाचा, नुकताच मनोज जरांगेंचा जो आझाद मैदानामध्ये जो मोर्चा होता तो सक्सेसफुल झाल्याचं बोललं जातंय. राज्य सरकारने 3 GR त्यांना सोपवलेले आहेत. त्यात त्यांची जी महत्वाची मागणी होती हैदराबाद गॅझेटची, ती आता लागू होणार आहे असा GR सरकारने दिलेला आहे. तर हैदराबाद गॅझेटबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? याचा फायदा होईल का maratha समाजाला?
हैदराबाद गॅझेटमध्ये कुठल्याही कुटुंबाचं नाव नाही आहे.
हम्म.
अमुक जिल्ह्यात किती लोकसंख्येत कुणबी होते, मराठांची किती लोकसंख्या होती किंवा इतर जातींची किती लोकसंख्या होती, असं ते आहे.
हम्म.
मी जेव्हा जातीचा दाखला काढायला जातो त्यावेळी एक फॅमिली ट्री डायग्राम असतो, कुटुंबाचा जी वंशवेल आहे त्या डायग्राममध्ये मला ते जोडून दाखवावं लागतं की हे माझे आजोबा, पंजोबा आणि त्या ब्रांचमध्ये कुणीतरी माझ्या चुलत चुलत नातेवाईकाकडं कुणबीचं सर्टिफिकेट आहे.
हम्म. हम्म.
हे सिद्ध करण्यासाठी जे रेकॉर्ड असतात, महसुली म्हणा किंवा जन्ममृत्यूच्या नोंदी म्हणा, त्या काही हैदराबाद गॅझेटमध्ये नाही आहेत.
हम्म.
हैदराबाद गॅझेटचा नेमका काय उपयोग आहे, तर सरकारला त्या पर्टिक्युलर काळात म्हणजे ज्यावेळी जातवार जनगणना झाली होती 1871 ते 1931च्या दरम्यान अमुक जिल्ह्यात किती टक्के कोणती जात होती इतकंच कळणार आहे.
हम्म.
एक ब्रॉडर पिक्चर त्यांच्यासमोर येणार आहे. व्यक्तिगत कुठल्या तरी कुटुंबाचा पुरावा त्या गॅजेटमध्ये सापडणं शक्य नाही, तशा काही नोंदी नाहीत, त्यामुळं त्याचा काय उपयोग होईल मला तरी स्पष्ट होत नाही आहे.
म्हणजे जर उपयोग झाला नाही तर मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट मिळणार नाही असं वाटतंय का तुम्हाला?
कुणबी सर्टिफिकेट ज्यांच्या नोंदी आहेत दुसऱ्या महसुली किंवा जन्ममृत्यूच्या नोंदीमध्ये सापडल तर ते करता येईल, आणि ते पूर्वीही शक्य होतं आणि यानंतरही ते शक्य आहे. त्याच्यात हैदराबाद गॅझेटचा काही रोल आहे असं मला वाटत नाही.
पण जरांगेंची ज्या मागण्या होत्या अनेक 5-7 मागण्या ज्या होत्या त्याच्यामध्ये त्यांनी ही मागणीच लावून धरली होती की हैदराबाद गॅझेटची मागणी तुम्ही काही करा पण पूर्ण करा. तर मग त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मुळात या मागण्या निश्चित करताना आरक्षण म्हणजे काय, त्याचा इतिहास काय, त्याचं स्पिरिट काय होतं आणि त्याची अंमलबजावणी कशी झाली घटनेच्या प्रक्रियेत याचा अभ्यास केल्याशिवाय मागण्या करणं किंवा कुठल्याही आंदोलनाची आखणी करणं हे टाइमपास आहे. मुळात या आंदोलनाचं स्पिरिट जे फुलेंनी हंटर कमिशन समोर जी मागणी केली होती त्यांना दिसत होतं की समाजाचं प्रतिनिधित्व प्रशासनात, शासनात तर दिसणारच नाही, ब्रिटिश होते पण प्रशासनात दिसत नाही आहे, म्हणून त्यांनी ती मागणी केली. आणि शाहू महाराजांनी त्याच स्पिरिटवर काही जातींना, उच्च जाती, 4 उच्च जाती सोडून ब्राह्मण, कायस्थ, शेणवी आणि पारशी या 4 जाती सोडून इतरांना शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं. त्यालाही कशाचा जातवार जनगणनेचा आधार नव्हता, परंतु घटना निर्मितीच्या प्रक्रियेत त्या स्पिरिटनी त्यांना गुरुस्थानी मानणारे बाबासाहेब आंबेडकर फुलेंना गुरुस्थानी मानणारे होते आणि शाहू महाराज त्यांचे चळवळीतले आश्रयदाते म्हणा किंवा त्यांना इंट्रोड्यूस करणारे म्हणा असे होते. तर बाबासाहेबांनी ते घटनेत आणण्याचा प्रयत्न केला, ते स्पिरिट प्रयत्नांती 340मध्ये OBCंची ओळख करावी अशी जी तरतूद झाली, त्यापूर्वीच शेड्यूल कास्टचे आणि ट्राईबचे शेड्यूल ब्रिटिश काळात बनलेले होते, म्हणजे त्यांची ओळख पटलेली होती. OBCंची ओळख पटवायची आहे अशीच तरतूद 340मध्ये आहे. आता त्यानंतर त्या कलमाला अनुसरून जे काका कालेलकर कमिशन किंवा मंडल कमिशन आलं या दोन्ही कमिशनला जो डेटाचा आधार पाहिजे, जातवार जनगणना, तोच उपलब्ध नव्हता. 1951 ते 2011 कुठल्याही जनगणनेत जातवार सामाजिक आर्थिक आकडेवारीसह जनगणना झालेली नाही. शेवटची 1931ची, 1871पासून म्हणजे फर्स्ट इंडिया ॲक्ट आला, त्यानंतर रिव्ह्यूसाठी पहिलं साऊथ बरो कमिशन आलं, त्यानंतर सायमन कमिशन आलं. या कमिशनचा परिणामी शेड्यूल बनले कास्टचे आणि ट्राईबचे, पण OBCचं जे बनवायचं होतं स्वतंत्र भारतात ते आत्तापर्यंत निर्विवाद बनलेलं नाही आहे, कारण त्याला जातवार जनगणनेचा आधार नाही. तो जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही मागणीला काहीही अर्थ उरत नाही, कारण ते हवेत आहेत सगळ्या.
आता जसं जसं तुम्ही म्हणलं की मागणीला अर्थ उरत नाही, तर हा जो GR निघाला, यांचं आंदोलन, जरांगेंचं आंदोलन सक्सेस झालं अशी घोषणा झाली, त्यानंतर अनेक टीका करणारे लोक देखील होते की मनोज जरांगेंना सरकारने शुद्ध फसवलंय असं बऱ्याच टीकाकारांनी म्हटले किंवा विरोधकांनी म्हटले, असं चालेल.
परसेप्शनवर आहे.
तर कुठेतरी जरांगे फसलेत, त्यांच्या अज्ञानामुळे फसलेत किंवा फसलेत असं तुम्हाला वाटतं का?
उघडच आहे, सरकारचा प्रयत्न म्हणजे बऱ्याच सरकारांचा प्रयत्न आंदोलनांना त्वरित जे पाहिजे ते द्यायचं आहे असा इतिहास नाही आहे. सरकार फसवायलाच बसलंय, मग सरकारने फसवू नये यासाठी आंदोलनाच्या नेत्याने किंवा जे काही सामूहिक नेतृत्व असेल किंवा शेवटचा कार्यकर्ता यांनी तयार रोडमॅप दिला पाहिजे सरकारला की घटनेत अशी तरतूद आहे, त्या तरतुदीनुसार पुढं असं झालं पाहिजे, त्यानंतर असं झालं पाहिजे. या केसमध्ये तो रोडमॅप जातवार सामाजिक आर्थिक आकडेवारीसह जनगणना व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर मग कोणाला किती, कोणाकडं उत्पन्नाचे साधनं किती आहेत, कोणाकडं सरकारी नोकऱ्या किती आहेत, खाजगी नोकऱ्या किती आहेत, कोणाकडं डिग्री किती, पदवीधर किती आहेत, मॅट्रिक किती आहेत, या सगळ्या आकडेवारीनंतर मग कोण कुठं कमी आहे या क्रमाने जर गेलं, तो रोडमॅप जर या कुठल्याही आंदोलनाने शासनासमोर ठेवला आणि तरच त्या मागण्यांना अर्थ उरतो आणि तर शासन बांधील राहील त्याला. पण या रोडमॅपशिवाय मला वाटतं म्हणून मी अशी मागणी करायची, तुम्हाला वाटतं म्हणून तुम्ही अशी मागणी करायची, त्याला काहीही आधार द्यायचा नाही, तर सरकार ती पूर्ण करायला बांधील नाही आहे. आणि जर तुम्हाला रोडमॅपचा अभ्यास करायचा नसेल तर मग फसवून घेण्यासाठी तुम्हीच तयार बसलेले आहेत, तर मग का फसवायचं नाही समोरच्याने तुम्हाला? तुमचं अज्ञान त्यांना उघड उघड दिसतंय, तुमच्या बोलण्यात कुठलाही कायदेशीर मुद्दा येत नाही. आणि एका आणखी एका मुद्द्यावर मी त्याचं विश्लेषण करील. जरांगेंच्या मागण्यांमध्ये 6 क्रमांकाची जी मागणी आहे की दर 10 वर्षांनी प्रगत जातीचा आढावा घ्यायचा आणि प्रगत जातींना त्या आरक्षणातून बाहेर काढायचं OBCच्या. ही मागणी कुठलाही आरक्षण समर्थक किंवा आरक्षणाची मागणी करणारा करूच शकत नाही. अजून मिळायचंच बाकी आहे. मिळाल्यानंतर किती वर्ष लागणार आहेत त्याची उन्नती व्हायला, तो विषय बाकी आहे. आणि जर तुम्ही याच्या मुळाशी गेलं ते अदर बॅकवर्ड क्लास की अदर बॅकवर्ड कास्ट, जेव्हा विषय कास्टचा येईल आणि तुम्ही कास्टलाच आग्रही असाल त्यावेळी प्रगत आणि मागास हा विषयच राहत नाही. त्या जातीचा आहे, तिची एवढी लोकसंख्या आहे म्हणून तेवढं प्रतिनिधित्व आहे. ती पुढं गेली काय आणि मागं राहिली काय हा मुद्दा कधी येतो? क्लास, अदर बॅकवर्ड क्लासनी तो मुद्दा आणलाय. तुम्ही जर क्लासचा आणि कास्टचा मुद्दा सोडवलाच नाही मुळात तर तुमचे हे सगळे आंदोलन फिजूल आहेत, याला काहीच अर्थ उरत नाही. कारण मग त्याला काउंटर आर्ग्युमेंट करायला आरक्षण न देणाऱ्यांची लॉबी सर्वोच्च न्यायालयात स्ट्रॉंग आहे आणि त्यांनी त्यांचं रंग दाखवलेला आहे. 92च्या निकालात घटनेत नसणारी 50% मर्यादा त्यांनी आणून घातली. त्या म्हणजे OBC रिझर्वेशनच्या जे तार्किक शेवटाला जायला पाहिजे होतं ती चळवळ किंवा तो उद्देश घटनेचा, त्याच्यात खोडा घालणारे लोक तिथं सशक्त आहेत, सर्वोच्च न्यायालय किंवा वरच्या सगळ्या ठिकाणी निर्णय घेण्याच्या सर्व ठिकाणी. अशा वेळी तुम्ही त्यांना या आरक्षणातून एखाद्या जातीला बाहेर काढण्याचं न मागता अधिकार देत आहे. कोण आहेत तुम्ही नेमके? म्हणजे काढणारे आहेत आरक्षणातून बाहेर की मागणारे आहेत? म्हणजे इथं संशय घ्यायला जागा आहे की यांच्या माध्यमातून कुणीतरी त्यांचा अजेंडा पूर्ण करायचा प्रयत्न करतंय का, की बाबा दर 10 वर्षांनी रिव्ह्यू करायचा आणि प्रगत जातीला बाहेर काढायचं. बरं, प्रगत जात प्रगत आहे की मागास आहे हे निकष कोण ठरवणार आहे? आतापर्यंत जे लोक रिझर्वेशनचे लाभधारक आहेत ते निर्णय घेण्याच्या ठिकाणी कधीच नव्हते. उदाहरणार्थ सर्वोच्च न्यायालय, तो 92चा निकाल. मग तुम्ही कधी असणार आहात तो निर्णय घ्यायचा? आता आज आहात का नाही आहेत? म्हणजे तुम्ही कुणाला अधिकार देताय दर 10 वर्षांनी बाहेर काढायचे? तर त्याच लोकांना ज्यांनी आतापर्यंत मिळू दिलेलं नाही आहे. म्हणजे तुम्ही कुणाचे तरी प्यादे म्हणून काम करताय का असा संशय घ्यायला वाव आहे.
आता तुम्ही जसं सांगितलं तर मागच्या 2 वर्षांपूर्वी तुम्ही मनोज जरांगेंच्या विरोधात पहिल्यांदा राज्यात पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही आपल्या निवेदन दिलं होतं, तर त्यावेळेस तुमचा विरोध त्यांना का होता आणि मनोज जरांगेंना तुमचा विरोध का आहे?
मनोज जरांगेंना मी ओळखतही नव्हतो. जरांगेंना विरोध असायचे कारण नाही, पण त्या आंदोलनाचा नेता खराडीच्या सभेत त्यांचं वक्तव्य हे होतं की ज्याची लायकी नाही त्याच्या हाताखाली काम करण्याची वेळ आली. नोव्हेंबर 2023, नेमकी तारीख 21 असावी, म्हणजे मला एक्झॅक्ट तारीख आठवत नाही, नोव्हेंबर 2023. तर ते जे वक्तव्य होतं ते आरक्षणाच्या स्पिरिटला धरून नव्हतं की ज्याची लायकी तो त्या जातीचा आहे म्हणून प्रतिनिधी म्हणून तिथं आहे आणि आपल्या जातीचं प्रतिनिधित्व करतोय तो. तर अशा व्यक्तीला तुम्ही ज्याची लायकी नाही असं संबोधता, तेव्हा मी आरक्षणाचा समर्थक आहे, maratha आरक्षणाचा समर्थक आहे, 2004 पासून त्या आंदोलनात आहे आणि हे आरक्षणाच्या स्पिरिटला धरून नाही आहे म्हणून मी याचा विरोध केला पाहिजे आणि बाकीच्या समोरच्या लोकांना सांगितलं पाहिजे की सगळे मराठे अशा विचारांचे नाहीत, आम्ही आरक्षणाचे समर्थक आहोत आणि आरक्षण मिळालं म्हणून त्याच्यात मेरिट नाही असा आमचा मुळीच समज नाही किंवा अशी आमची विचारसरणी नाही आहे. हे अधोरेखित करण्यासाठी मी ह्या मताच्या मराठ्यांचा प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की तुम्ही यांना असं वक्तव्य करण्यापासून रोखा पुढच्या सभेत. आणि त्यानंतर संगमनेरलाही सभा झाली, श्रीरामपूरला झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी, आणि तिथंही ते हेच बोलले. प्रशासनाने काही त्यांना अटकाव केला नाही. आता त्यांना त्यांच्यात काय प्रशासनाला हवं होतं तेच मिळत होतं का, शक्यता आहे कदाचित.
आता बऱ्याचदा तुम्ही जसं म्हणले की त्यांनी त्या सभेमध्ये असं वक्तव्य केलं होतं आणि असंही माध्यमांमध्ये असंही बोललं जाते की जरांगेंची जी बोलण्याची भाषा आहे ती खूप शिवराळ पद्धतीने ते वापरतात, की समोरच्याला काय वाटेल याचंही काही त्यांना भान नसतं. तर तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय त्याबद्दल?
नाही, भाषेच्या मुद्द्यावर मी आक्षेप घेणार नाही. भाषा प्रमाण आणि गावरान शिवराळ हे कोण कुठल्या ठिकाणी बसून बोलतोय, स्टँड पॉईंट व्ह्यू येतो. मी भाषेच्या दर्जावर म्हणजे हां, अनलेस की शिवीगाळ आई बहिणींचा उल्लेख करून जी शिवीगाळ केली जाते त्याला माझा आक्षेप आहे. ती भाषा गावठी किंवा काय असं त्याला माझा आक्षेप नाही. मी घरात तसंच बोलतो आणि त्याच्यामुळं फक्त कुणाचा अवमान होणार नाही. मी प्रमाण भाषेत बोलण्याचा आग्रह कधीच धरणार नाही. प्रमाण भाषाला मी तिची सुप्रीमसी मानत नाही प्रमाण भाषेची. त्यामुळं मी हां शिवीगाळीला विरोध केलाच पाहिजे आणि ती खपवून घेतलं नाही पाहिजे चळवळीच्या नेत्याकडून तरी.
आता जसं तुम्ही म्हणताय की शिवराळ, मी जसं म्हणले तुम्हाला शिवराळ भाषा, की जरांगे बऱ्याचदा त्यांच्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीसांबद्दल खूप बोललेले आहेत. देवेंद्र फडणवीस असे त्यांना देऊ वाटत नाही किंवा त्यांच्या आईबद्दल देखील त्यांनी अपशब्द काढलेले आहेत. तर मग हे योग्य आहे का?
अजिबात नाही.
देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या कामगिरीचा, कारभाराचा विश्लेषण करायचा आपल्याला नागरिक म्हणून पूर्ण अधिकार आहे. त्यांच्या आईचा ह्याच्यात काही संबंध नाही आहे. त्यांच्या कुटुंबाचा, कुठल्याही कुटुंबियाचं इथं मध्ये नाव घेण्याचा काहीही संबंध नाही आहे. जर कोणी घेत असेल तर साफ चूक आहे. आणि अशा पद्धतीने म्हणजे शिवीगाळ करण्याच्या पद्धतीने तर ते साफ चूक आहे. म्हणजे त्या अशा नेत्याला आवर घातला पाहिजे त्या चळवळीच्या कार्यकर्त्यांनी किंवा जो काही बेस आहे, मास बेस आहे, त्यांनीच त्याच्यावर बंधन आणलं पाहिजे.
आता जसे तुम्ही पण एक मराठा आहात, मनोज जरांगे पाटील पण मराठा आहेत, तर मग तुमचा त्यांना विरोध, एक मराठा एका मराठ्याला विरोध करतोय, मग हा विरोध तात्विक आहे की कसा?
व्यक्तिगत परिचय नसल्यामुळं विरोध हा तात्विकच असणार. आणि मराठ्यांनी मराठ्याला विरोध करायचा नाही असं काही नसतं, किंवा मराठा आहे म्हणून मराठ्याची साथ द्यायचं असंही काही नसतं. तुमचा उद्देश काय आहे, तुमचं आंदोलन काय आहे. शिवाजी महाराजांना आपण आजही नाव घेतो त्यांचं, आणि म्हणजे खरं तर ती ऑटोक्रेसी होती, छत्रपती एकच माणसाच्या हातात अधिकार होते आणि लोकशाहीत त्यांचं कौतुक होते. त्याच्यासाठी काही कारण आहेत, तर ते काय माझ्या रक्ताचे नातेवाईक नाही, मी त्यांचा वंशज नाही किंवा काहीच संबंध नाही आहे शिवाजी महाराजांचा माझा तसा. पण ते आजही आदराचं, प्रेमाचं, म्हणजे अगदी काळजात जपतो आपण त्यांना. तर त्याचं कारण आहे त्यांनी समाजासाठी काय केलं. ते मराठा आहे म्हणून त्यांची बाजू घ्यायची किंवा नाही घ्यायची असं काही नाही. शिवाजी महाराष्ट्रात प्रत्येक जातीच्या घरात सापडतो, शिवाजी संभाजी नाव काही अपवाद वगळले तर. तर हे सगळं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन बघून आहे, सोबत किंवा विरोध. तसंच त्यांना विरोध करणाऱ्या घोरपडेंना आपण काही चांगलं म्हणत नाही किंवा मोरेंनाही चांगलं म्हणत नाही, मग तेही मराठा आहेत म्हणून काय त्यांची सोबत करायची का? तसंच आहे.
थोडक्यात तुमचा काही मागण्या तुम्हाला चुकीच्या वाटतायत किंवा तात्विक जो विरोध आहे त्यानुसार तुमचा आणि मनोज जरांगेंचा थोडंसं.
हां, मी दोन मुद्दे स्पष्टच सांगितले. एक तर खराडीतलं ते वक्तव्य, दुसरी ही मागण्यांमधली 6 क्रमांकाची मागणी जी आहे ही आरक्षणाच्या स्पिरिटला धरून नाही, ती विरोधात आहे. आणि आरक्षणाचे विरोधक त्या मागणीचा, दुसऱ्या कुठल्याही मागणीचा नाही, पण ह्या मागणीचा पुरेपूर उपयोग करून घेतील हे भविष्यात आपल्याला दिसून येईल.
आता राज्य सरकारच्या म्हणण्यानुसार, म्हणजे पूर्वी जे सरकार होतं ना, आताही जे राज्य सरकारमध्ये जे मंत्रिमंडळ आहे, तर मराठा समाजाला OBCतून आरक्षण देणं हे शक्य नाहीये असं बऱ्याचदा बोललं गेलेलं आहे. राज्य सरकारकडून पण बऱ्याच वेळा सांगण्यात आलं. तरी देखील मनोज जरांगेंची मागणी होती की आम्हाला जे आरक्षण द्यायचंय ते OBCतूनच मिळायला पाहिजे. तर मग कुठेतरी ही मागणी करताना त्यांची राजकीय जी रणनीती आहे आंदोलनाची ती चुकली आहे का?
आता मी इथं फक्त जरांगे हे मोठ्या प्रवाहातलं एक स्टेशन आहे, मी मुळाशी जाईल.
हम्म, हम्म, हम्म,
ह्या चौकटीत जे 50% मर्यादा घातली आणि त्याच्यानंतर खाणारे जादा आणि भाकरी कमी असा जो प्रकार झाला आहे त्यामुळं सगळे वाद आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
मुळाशी जाऊन मी जेव्हा मगाशी म्हटलं की पहिले कास्ट आणि क्लासचा इश्यू सोडवण्यासाठी maratha आणि सध्या OBCत समाविष्ट असलेल्या जाती यांनी एकत्र आलं पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
एक क्लासचं कास्ट करण्यासाठी ताकद खर्च केली पाहिजे आणि त्यानंतर लोकसंख्येच्या प्रमाणात आपापल्या पदरात आरक्षण पडावं यासाठी दोघांनी मिळून ताकद खर्च केली पाहिजे. आणि हे जर एकत्र आले तर इतकी मोठी संख्या होईल की यांना कुणीही रोखू शकणार नाही आहे.
हम्म, हम्म,
परंतु हाच परंतु हे एकत्र आले तर ते होणार आहे, म्हणून हे एकत्र येऊच नाहीत ह्याच्यासाठी हे सगळे खेळ चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म,
कलगीतुरा.
हम्म. मग कोणीतरी जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं करून घेतंय असं तुम्हाला वाटतं का?
हां, असं जरांगे असतील, भुजबळ असतील, हाके असतील, कुणी आणखी असतील, ते सगळेच
हम्म, हम्म,
एक करमणूक प्रधान कार्यक्रम आहे त्यांचा. म्हणजे दोन्हीच्या सभांकडे बघितलं, भुजबळ जरांगेवर बोलले की खालून शिट्ट्या टाळ्या सुरू होतात, जरांगे भुजबळांवर बोलले की खालून शिट्ट्या टाळ्या सुरू होतात.
हम्म, हम्म, हम्म,
हे नेते आणि ते खाली असलेले त्यांचे श्रोते हे दोन्ही बाजू सिरियस नाही आहेत आरक्षणाला घेऊन.
हम्म, हम्म,
यांनी कधीही जातवार जनगणनेचं नाव घेतलं नाही, यांनी कधीही आरक्षणाच्या स्पिरिटचा अभ्यास केला नाही, यांनी कधीही कास्ट की क्लास ह्याच्यावर कुणीही बोललेलं नाही आहे.
हम्म, हम्म,
हे कधीही 92ला सुप्रीम कोर्टात जे 50% मर्यादा घातली ती घटनेला धरून नाही असं यांच्यापैकी कुणीही बोललेलं नाही आहे.
हम्म,
म्हणजेच हे कळसूत्री बावले आहेत, ज्यांना आरक्षण द्यायचं नाही आहे त्यांच्या हातातले हे खेळणे आहेत सगळेच दोन्ही बाजूंचे, आणि उघड दिसतंय ते या दोन्ही जनता एकत्र येऊ नयेत म्हणून हे सगळं चालू आहे.
हम्म, हम्म. आता maratha आरक्षणाचा मोर्चा मुंबईत गेला होता, त्यानंतर त्यांच्या मागण्या राज्य सरकारने GR काढले. आता हा मोर्चा संपल्यानंतर obc आक्रमक झालेले आहेत, obc पण रस्त्यावर उतरण्याची घोषणा करतायत. तर मग कुठेतरी maratha आरक्षणाच्या मोर्चामुळे obc आणि मराठ्यांमध्ये फूट पडली का, अंतर पडले का, आणि याचा भविष्यात धोका जातींना असणार आहे का?
ही तात्कालिक घटना आहे. मी maratha आरक्षणाच्या मोर्चामुळे फूट पडली असं म्हणणार नाही, कारण त्याचं ग्राउंड आधीच तयार आहे.
हम्म, हम्म, हम्म,
क्लास, कास्ट आणि ती 50% मर्यादा या दोन इश्यूला ॲड्रेस केल्याशिवाय ह्याच्यावर चर्चाच होऊ शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
हे दोन इश्यू एकदा सॉल्व्ह झाले की मग आरक्षणाची खरी चर्चा, खरं आंदोलन सुरू होईल. ते दोन्ही बाजूंच्या नेत्यांना आणि जनतेला, म्हणजे त्या सभांना येणाऱ्या जनतेला पाहिजे ते सिरियस आहेत असं काही वाटत नाही. तर ह्याच्यात जे कुणी ऑर्गॅनिक इंटेलेक्च्युअल असतील मराठा आणि OBCचे, त्यांनी पुढाकार घेऊन ह्याच्यात कार्यकर्त्यांना अगदी प्रशिक्षण देण्यापासून सुरुवात करून एक 5-10 हजार कार्यकर्ते प्रशिक्षित केले तर त्या स्टील स्ट्रक्चरवर आरक्षणाची इमारत बांधता येऊ शकते सगळ्यांना ज्याच्या त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात. हे थिल्लर जे काही आत्ता चाललंय ते त्यांनी ते होणं शक्य नाही. ते फक्त वाद वाढवण्यासाठीच सुरू आहे आणि त्यांचे चालक मागं बसून ते चालवत आहेत.
पण सामान्य माणसाला हा वाद का निर्माण होतोय किंवा का आपल्यापर्यंत या गोष्टी येतात हे माहीत नसतं.
नाही.
हा कॉमन पीपल आहे, त्यांना हा वाद कळतही नाही. मग यांनी आपापल्यामध्ये सामंजस्य राहावं, कुठली जात असेल, एक समान लेवलवर नागरिक राहावे किंवा समाजात एक सामाजिक ऐक्य राहावं, यासाठी तुम्ही काय सजेस्ट कराल?
मी आता जसं सांगितलं की असे 5-10 हजार कार्यकर्ते लोकसंख्येच्या प्रमाणात, त्यात मराठे असावेत, माळी असावेत, धनगर असावेत, वंजारी असावेत, परीट असावेत, ब्राह्मणही असावेत, हे सगळे त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणातले कार्यकर्ते प्रशिक्षित करून त्या कार्यकर्त्यांच्या आधारावर जी बिल्डिंगला स्टील असतं मध्ये ते हे कार्यकर्ते काम करतील आणि बाकीची जनता मग सिमेंट वाळूचं काम करेल. पण हे स्टीलमध्ये उभं केल्याशिवाय ते स्ट्रक्चर उभं राहू शकणार नाही. तोपर्यंत फक्त कलगी तुरे होतील, मनोरंजन होईल, TRP होईल, बाकी आरक्षणाची गाडी उलट्या दिशेने जाईल, ती समोरच्या दिशेने जाणारच नाही.
आता जो मराठा आरक्षणाचा मोर्चा निघालाय, याचा जो मराठा समाज आहे, मराठा समाजाचा जो मागचा संघर्ष आहे इतक्या वर्षांचा, त्या संघर्षावर कुठंतरी वाईट परिणाम होईल का? आता जर जी मागणी सरकारने ज्या मागण्या मान्य केल्यात त्या लागू झाल्या नाहीत तर भविष्यात याचे काय पडसाद उमटतील?
तर पडसाद जर का ते आंदोलन चालवणारे माग कोणी नसते तर सांगता आलं असतं, म्हणजे जनता काय करेल काय नाही. पण त्या संचालकांनी काय ठरवलेलं आहे ते आपण म्हणजे तसं टेक्निकली सांगू शकत नाही, पण त्यांना काय पाहिजे ते आतापर्यंतच्या इतिहासात आपण गेस करू शकतो की त्यांना आरक्षणाचं आंदोलन कमकुवत करायचं आहे. ही आजची OBC मान्यता प्राप्त आणि मराठा ही फोर्स जर एकत्र आली तर त्यांचं अवघड होणार आहे. ते उरलेले जे 50% ते उपभोगतायत आज, त्याच्यात हे वाटा मागतील एकत्र होऊन, म्हणून यांना एकत्र येऊच द्यायचं नाही असंच त्यांचा प्रयत्न आहे. आणि आता जे काही सुरू आहे ते त्याच दिशेने चाललेलं आहे.
म्हणजे थोडक्यात तोटाच होईल या सगळ्या गोष्टी.
तोटाच तोटाच तोटाच.
तर आत्ताच आपण चर्चा केली Dhananjay Kangude यांच्यासोबत. नेमका त्यांचा जरांगेंना विरोध आहे की दुसरा तात्विक विरोध आहे, या सगळ्याच मुद्द्यांवर आपण चर्चा केलेली आहे. या चर्चासत्रामध्ये असेच नवनवीन चेहरे आम्ही तुमच्या भेटीसाठी घेऊन येणारच आहोत. तुर्तास मात्र वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार मंडळाने त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.